Satara जिल्ह्याचा कोणताही प्रश्न असो, बारामतीला का जावं लागतं? असं आपल्या जिल्ह्यातले प्रश्न स्वतः आपणच सोडवत का नाही? यांची गरज कशाला? म्हणून आपला सातारा जिल्हा यांच्यामुळेच विकासाला रखडला आहे, असे खासदार udayanraje भोसले यांनी SHARADPAWAR व बारामतीच्या नेत्यांवर जोरदार टीका करताना वक्तव्य केले आहे.
का तर तुम्हाला सर्वांना समाजकारण करत असताना सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आज हे समाजकारण करत आलं. मी कधी राजकारण केलं, प्रत्येक वेळा दर्शवलं जातं की udayanraje एका बाजूने अख्खा जिल्हा एका बाजूला का नसणार, का नसणार, का नसावा? आज त्यावेळेस मी सगळ्यांना आवर्जून सांगितलं, जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही आम्ही बसून घेऊ. बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांनी आपल्याला येऊन सांगायचं नाही की आपल्या जिल्ह्यात आपण काय केलं पाहिजे. चुकीचं आहे का बरोबर आहे मला सांगा. आज मला सांगा, शेवटी स्वाभाविक आहे, म्हणजे मनुष्याचा स्वभाव दोष म्हणा, कारण की तो पहिलं त्याचं जिल्ह्याचं बघणार आणि नंतर तुमच्या जिल्ह्याकडे लक्ष देणार. आणि तसंच घडलं. कुठलाही निर्णय घ्यायचा झाला तर बारामतीकडे धाव घ्यायची, बारामतीकडनं निर्णय आला तरच तो लागू होणार. नुकसान किती झालं मला सांगा ना. एक चिटुरकं गाव बारामती, ते कुठल्या नॅशनल हायवेवरती पण नाही. आज सातारा सारखं जे आपलं जिल्हा आहे ज्याच्यातनं गोल्डन क्वाड्रँगल ज्याला म्हणतो, जे मेन हायवे, जे अटल बिहारी वाजपेयींच्या काळात जो मेन हायवे सगळे त्या हायवे आपल्या साताऱ्यातनं जात असताना मग आपली डेव्हलपमेंट काय एवढी रखडली गेली? कारण की प्रत्येक गोष्टीत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर MIDCचा प्रश्न असेल, हे सर्व कुठे गेले तर पुण्यात, त्यानंतर बारामती, त्या भागात काय मिळालं आपल्याला? आज तिथं जागा आता शिल्लक राहिली नाही. त्यामुळं आपण पाहतो की शिरवळ, खंडाळा, केसुर्डी ह्या भागात आता मोठमोठे मल्टीनॅशनल झाले, मोठमोठा व्यापार आज तिथं व्यापाराला वाढलेलं पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी सुद्धा आज एवढं सगळं असताना प्रत्येक गोष्टीत जेव्हा आपण एका शहर बघतो, मी माझा एक विचार होता, हे आहे आणि असणार आणि ते मी करणार, ते म्हणजे सातारा शहराला एक
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.